बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स. आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस. आपण अ, गाव पिंगेमान, तालुका वाडा, जिल्हा पालघर या ठिकाणी आपलं कावेरीचं अ, जे कारला आहे सतरा झिरो नऊ याची अ, लागवड झालेली आहे. आणि अ, हा जो प्लॉट आहे तर याची जी लागवड आहे ही साधारण वीस अ, नोव्हेंबरला झालेली आहे आणि हा साधारण अ, बारावा तोडा आहे. तर त्या लाईव्ह प्लॉटमध्ये आपण अ, आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, आता कावेरी सतरा झिरो नऊचे जर वैशिष्ट्य बघायचे झाले तर हे वाण साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये पहिला तोड्याला येतो. त्यानंतर अ, याच्या फळाची लांबी जर बघितली आपण तर फळाची लांबी साधारण बारा ते तेरा सेंटीमीटर आहे. आणि त्यानंतर अ, महत्त्वाचं म्हणजे याला काटे आणि कलर अ, खूप छान असल्यामुळे, हिरवा गर्द कलर असल्यामुळे याला मार्केटला सुद्धा खूप चांगल्या प्रकारे व्यापारी डिमांड करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे या परिसरामध्ये एवढी हीट असून सुद्धा हे वाण व्हायरस या रोगाला खूप कमी बळी पडते. म्हणजे व्हायरस या वाणामध्ये अजिबात कुठेही अ, जाणवत नाही. तर अ, शेतकरी बंधूंनो, आपण अ, हे बघा, अ, याची आवक बघ बघू शकतो. म्हणजे तुम्ही उत्पादन क्षमता बघा, दोन अ, कळ्यातलं जर अंतर बघितलं तर एकदम अगदी अ, जवळ आहे. त्याच्यामुळे याची उत्पादन क्षमता खूप आहे, आपण बघू शकतो. आता साधारण काल परवाच अ, बारावा तोडा अ, झालेला आहे, बघू शकतो आपण. तर अ, माझ्या महाराष्ट्रातील किंवा जे कारले करणारे शेतकरी आहे तर अ, त्यांनी एकदा कावेरी सीडचे सतरा झिरो नऊ हे वाण अ, अवश्य लागवड करा आणि आपल्या उत्पादनामध्ये अ, भर करा. धन्यवाद.